आज अनेक विचारवंत सांगतात की फार मोह नसावा, फार स्वार्थ नसावा. अरे शंभर टक्के मोह पाहिजे पैशाचा. अनेक जण म्हणतात की जास्त तुम्ही पैशाने एखादा पलंग घेऊ शक शकाल पण झोप लागणार नाही. पैशाने तुम्ही अन्न घेऊ शकाल, तुम्ही पैशानं भूक विकत घेऊ शकत नाही. पैशानं तुम्ही माणसं विकत घेऊ शकाल पण प्रेम विकत घेऊ शकणार नाही. अरे पण पैसा जर नसेल ना तर आयुष्यात काहीच होत नाही ना. अरे आमची आई आ- आजारी आहे दुक- दवाखान्यात आणि जर पैसे नसतील काय अवस्था होईल? पोरांची फी भरायची आहे, पैसे नसतील काय अवस्था होईल? शंभर टक्के पैसे कमवा पण त्यात नीतिमत्ता असणं फार गरजेचं आहे, नाहीतर आयुष्यातलं सगळं इथं राहतं, काही जाणार नाही. व तेरा दिवस झाले ना, घरातली लगेच कुणाच्या नावावर करायची का नाही त्याच्या पाठीमागे लागतात, काय राहत नाही. जी म्हणतो ना आयुष्यभर की माझं घर होतं, माझी गाडी होती, जर तुम्ही बघितलं की काही दिवसानं ती घर देखील दुसऱ्याच्या नावावर असते आणि गाडी देखील तिसरा चालवत असतोय. आमचं सगळं हिथं राहतं, काही जात नाही, हिथंच राहणार आहे.